सोहोबाजून विस्तार होणाऱ्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या लोकसंख्येची पाण्याची गरज भागवण्यासाठी अंबरनाथ तालुक्यातील कुशिवली धरण आरक्षित करण्याची आग्रही मागणी आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार भोईर यांनी कल्याण डोंबिवलीच्या पाणी प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधत त्यासाठी कुशिवली धरणाची गरज व्यक्त केली सध्या स्थितीतील पाण्याची समस्या सोडवण्यासह भविष्यातील लोकसंख्येला पुरेसा पाणी मिळवण्यासाठी कुशली धरण कल्याण डोंबिवली महापालिकेकडे आरक्षित करण्याची कारवाई शासनाने लवकरात लवकर करावी अशी आग्री ही मागणी आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केली भोईर साहेब धन्यवाद अध्यक्ष महोदय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा विस्तार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे नवीन नवीन गृहसंकुल मोठमोठी तयार होत आहेत परंतु ह्या शहराला होणारा पाणी पुरवठा ही योजना जुनीच असून उल्हास नदीमधून पाणी उचललं जात आणि त्या योजनेच्या आधारे जे पाणी पुरवलं जातं ते शहराला पुरत नाहीये आता पावसाळा असून सुद्धा दोन दिवसापूर्वी कल्याणच्या पश्चिम भागामध्ये महिलांनी अंडा मोर्चा काढला होता एवढी पाण्याची टंचाई आहे मांडा टिटवाळा अटाली वडवली असेल उंबडे सापडे या सर्व पश्चिम भागामध्ये आणि सर्व मध्यभागी बारणाका टिळक चौक या भागामध्ये सुद्धा पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई आहे मागे माननीय मुख्यमंत्र्यांनी कल्याणमध्ये येऊन जाहीर केलं होतं की बाबा कल्याण डोंबिवली महापालिकेला स्वतंत्र धरण दिलं जाईल परंतु अजून त्याबद्दल कारवाई झाली नाही डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त होत्या इरिगेशन डिपार्टमेंटचे लोक होते परंतु अजूनपर्यंत कुठल्याही बाबतीत स्वतंत्र पाणीपुरवठा करण्यासाठी जे कुशिवली धरणाची मागणी केलेली आहे त्याच्या बाबतीत कुठलंही पाऊल उचललं नाही मी आपल्या सभागृहाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा पालिकेला स्वतंत्र धरण कुशिवली धरण आरक्षित करून द्यावं आणि त्याचा पाणीपुरवठा शहराचा सुरळीत व्हावा हे आपल्या माध्यमातून नम्र विनंती